कामगार नगरी, उद्योग नगरी तसेच झपाट्याने वाढत असलेले व राहण्याजोगे शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहर ओळखले जाते. औद्योगिक नगरी असलेल्या पिंपरी चिंचवड शहराला स्पोर्ट्स सिटी म्हणून घडवण्याचा संकल्प गेल्या काही वर्षात करण्यात आला. खरं तर कुस्ती व कबड्डी सारख्या ऐतिहासिक खेळांची आपल्या शहराला मोठी परंपरा लाभलेली आहे. अशाच कुस्ती पंढरी म्हणून नावलौकिक असलेल्या भोसरी गावाचे सुपुत्र तसेच स्वतः पैलवान असलेले आमदार श्री महेशदादा लांडगे यांच्या पुढाकाराने भोसरीत आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षण केंद्र, आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आले आहे. यासह आंतरराष्ट्रीय स्केटिंग ग्राउंड, मोशी येथे बहुउद्देशीय क्रिकेट स्टेडियम, आधुनिक सुविधा असलेले जलतरण तलाव, नेहरू नगर येथे हॉकी स्टेडियमचे नूतनीकरण करण्यात आले. यासह स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी सुरू करण्याबाबत आमदार श्री महेशदादा सातत्याने प्रयत्नशील आहेत.
पासची सुविधा पण खूप अफोर्डेबल आहे. तर त्याच ह्याच्यानी धन्यवाद म्हणतो मी महेशदादा लांडगे यांना की एवढी चांगली सुविधा स्विमिंग पूलची दिली, त्यामुळे thank you.
या ठिकाणी आपल्याकडे 60 ते 70 मुलं दररोज प्रॅक्टिससाठी येतात. इंटरनॅशनल लेवलवर कबड्डी जी आता खेळली जाते ती इंडोरमध्ये इटालियन प्रकारच्या ह्या मॅट असतील त्या मॅटवरती आपल्याला इथे कबड्डी खेळली जाते. हा हॉल आपल्यासाठी महेश दादांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
आमदार महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेने शहरात badminton hall, table tennis court, hockey stadium, जलतरण तलाव, synthetic track, skating rink, football, volleyball आदींची मैदानं, योगा, मुष्टियुद्ध हॉल, व्यायामशाळा तसेच अण्णासाहेब मगर व मदनलाल धिंगरा अशी अनेक क्रीडा स्थळे उभारली आहेत.
दादांच्या माध्यमातून मारुतीरावजी लांडगे कुस्ती संकुलन उभं झालं आणि आपल्या परिसरातील मुलांना एक कुस्तीचा सराव करण्यासाठी कुस्ती संकुलन उपलब्ध झालं.
इथं 1 रुपयाची फी घेतली जात नाही. त्याचप्रमाणे राहण्याची उत्तम सोय आहे. जेवण 2 टाईम, नाश्ता या सर्व गोष्टींची सोय इथं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त डायटिशियन, त्याच्यामध्ये 2 ज्युनियर कोच आहेत, त्यांचं पण मार्गदर्शन लहान लहान खेळाडूंना लाभतं.
अनेक प्रभागात नव्याने क्रीडा संकुल निर्माण केले जात आहेत. रायफल शूटिंग रेंज निर्माण केली जात आहे. शहरात ठिकठिकाणी सायकल ट्रॅक निर्माण करण्यासाठी हरित सेतू उपक्रम हाती घेतला आहे. शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉकी स्टेडियम विकसित असून त्यांचे नव्याने नूतनीकरणही करण्यात आले आहे. भारतीय क्रिकेटमध्ये ऋतुराज गायकवाडने आज जगभरात आपल्या शहराचं नाव उज्ज्वल केलं आहे.
पुण्यात म्हणायचं म्हटलं तर हा तिसरा ट्रॅक आहे आणि पूर्ण ओव्हरऑल सिटीमध्ये असे तीनच ट्रॅक आहेत. आधी मुलांना विमाननगरपर्यंत ट्रॅव्हल करायला लागायचं किंवा भोसरीच्या पालकांना सुद्धा त्यांना घेऊन इथून विमाननगरला रेसेस व्हायच्या आणि मुलं 2-2 वाजता घरी यायचे. तरी हा ट्रॅक झाल्यापासून बराचसा फायदा त्यांनाही झाला आहे आणि पिंपरी चिंचवडची ओव्हरऑल नॅशनल मेडल्सची संख्या भरपूर वाढली आहे.
स्केटिंग रिंक मुलांना उपलब्ध करून दिल्याबद्दल मी प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करते. माझी मुलगी चैत्रा ही इथे गेल्या 2.5 वर्षापासून स्केटिंग शिकत आहे. तिने गेल्या 2.5 वर्षापासून इथे खूप अचिव्हमेंट्स तिने मिळवलेल्या आहेत. ती नॅशनल प्लेअर, मेडलिस्ट प्लेअर आहे ती. तिने गेल्या वर्षी मोहालीमध्ये 2 सिल्वर मेडल्स मिळवलेले आहेत आणि इथे ही स्केटिंग रिंक आम्हाला मिळाल्यापासून इथे पेरेंट्सचा, मुलांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
असेच अनेक खेळाडू आहेत ज्यांनी विविध खेळांमध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या शहराचा नावलौकिक गाजवला आहे. शहराच्या दापोडी येथील CME सोबत करार करून त्यांच्या नाशिक फाटा येथील सेंटरवर रोईंगचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षण महापालिकेच्या वतीने विद्यार्थ्यांना दिले जात आहे. त्यामुळे गेल्या 7-8 वर्षात पिंपरी चिंचवड शहर उद्योगनगरी ते क्रीडानगरी असा प्रवास करत असून येत्या काळात शहरातून असंख्य खेळाडू जगभर आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे व आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे नाव उंचावतील असा सार्थ विश्वास आहे.